चला, स्वातीला आलोय मेट्रो मॉलमध्ये शॉपिंग करायला. आपल्याला शॉपिंग करायची
शॉपिंग करायला इकडे मॉल.
मेट्रो मॉलमध्ये. गंडवलं तुम्हाला. चला, आपण चाललोय जुना फर्निचर बघायला घरासाठी. घ्यायचं फर्निचर.
इकडे पण फर्निचर.
फर्निचर घ्यायला झाला.
काय?
भाऊ पण आले 1Kच्या खुशीमध्ये.
ए, चला आलो लगेच.
स्क्रीन चालू ठेवलेली पण बंद झाले ते आता. आम्ही गेलो पिक्चर बघायला. हॅलो गायस, तर स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर काल आज सकाळी आलो मी दापोलीवरून, कारण की साखरपुडा झाल्यानंतर मी दापोलीला गेलो होतो 3 दिवस. आणि हिचा श्रुतीचा मुलीचा बारसा पण मी मिस केला, कारण की आमचं अगोदरच ठरलं होतं जायचं, म्हणून का मला जायला भेटलं नाही. आणि हर्षाने पण ती ब्लॉगिंग केली होती, <clears throat> intro फक्त माझा दिला. तर अजून तो ब्लॉग अपलोड झाला नाही आहे, तोही तुम्हाला बघायला भेटेल. आणि आज आम्ही आलोय भांडुपला सगळेजण, हर्षल वगैरे सगळेजण आलेत. अजून अपलोड नाही ना झाला व्हिडिओ?
नाही नाही होते.
आणि एक आनंदाची पण बातमी आहे, आपला चॅनल आता 1000 सबस्क्राईब पूर्ण होणार आहेत. आता काहीतरी 981 झालेले आहेत. तेही आम्ही आता सेलिब्रेशन करू की नाही बघू आता, आज होत आहेत की नाही, कारण की आम्ही आता चाललोय बाहेर थोडा पिक्चर बघायला, थोडा रिफ्रेश होण्यासाठी. प्रांजल पण रेडी झालेली आहे, चाललोय आम्ही आता. स्वाती पण रेडी होते. स्वातीला माहिती नाही अजून, आम्ही तिला सरप्राईज ठेवलंय.
सरप्राईज.
आम्ही चाललोय जरा बाहेर, सांगितलं तिला, बघूया आता. ती गेली तयारी करायला. चला आता आपण निघतो. आता स्वाती बिती रेडी होऊन आलेले हे बघा बसले ते. मग गावाला जाम मजा केली बारशाला मी नसताना? मजा आली? हा, मजा आली.
नाही आली.
आली ना मजा मी नव्हता?
नाही आली.
आणि हे बघा आपले आता 983 झालेले आहेत. 1000 सबस्क्राईब होणार आपले आता. आता आम्ही चाललोय पण बाहेर, स्क्रीन चालू ठेवली आहे, बघू येईपर्यंत होतंय की नाही. नाही तर मग केक आणून लगेच कापून टाकू 1Kचा, है ना? चला फिरून येऊया जरा बाहेर, मोकळी हवा खाऊन येऊया जरा.
पावडरला.
चला आम्ही सगळे चालतच चाललोय, कारण की ॲक्टिव्हवर तिचा चौघ जण बसणार नाही, म्हणून चालत चालत आम्ही चाललोय आता. आणि हर्षलचाही किती तारखेला पेपर आहे?
चालेल चालेल
9 मे.
9 मेला पण त्याचा एक्झाम आहे वडाळ्याला.
चालेल, फिरायला सवय नेता काका चालेल.
तेच आमचं आता डिस्कशन चालू होतं आता गर्दी. हा पवईला नाही, इथेच जवळच चाललो आपण.
तुम्ही गेस करा काय, गेस कर,
गेस कर
एक गेस कर चल.
कुठे? नाही माहिती, नाही माहिती तुला.
म्हणजे जवळपास काय.
स्वातीला सरप्राईज आहे, तिकडे गेल्यावरच भेटू आपण आता डायरेक्ट. गेला ते टॅटू वरती कावळा बसला मस्त. चला, स्वातीला आलोय मेट्रो मॉल मध्ये शॉपिंग करायला. आपल्याला शॉपिंग करायची
शॉपिंग करायला इकडे मॉल.
मेट्रो मॉल मध्ये. गंडवलं तुम्हाला. शॉपिंगला पण नाही, स्वातीला घेऊन आलो मॅडी मध्ये. चला आतमध्ये. अरे समजलं. चला, स्वाती समजून गेलेले. आपण चाललोय पिक्चरला आणि पिक्चर आहे जुना फर्निचर. फक्त हर्षलला सांगितलेलं पण हिला कळलं लगेच सिनेपॉलिस मध्ये आपण चाललोय ते आता.
फर्निचर. हा, मलाच माहित होतं. नंतर मला प्रांजळ थोडं माहित पडलेलं.
प्रांजलला माहिती पडलं.
हा, थोडं.
चला जाऊया आतमध्ये. चला, आपण चाललोय जुना फर्निचर बघायला घरासाठी. घ्यायचं फर्निचर.
इकडे पण फर्निचर.
फर्निचर घ्यायला झाला. सिनेपॉलिस बहुतेक थोड्या दिवसांनी बंद होणार आहे. सर्व अंधार अंधार आहे इकडे आता.
हो, झालं जुनं.
तिसरा.
5 वर्ष झालं शिकून. आता राहणार का?
चलो काय, लिफ्ट मधून आले बाहेर आता डायरेक्ट सिनेपॉलिस मध्ये.
मूवी जुना फर्निचर.
हॅलो काय, आम्ही पिक्चर बघायला आलोय जुना फर्निचर. हिला आता जुना फर्निचर घेऊन देतो.
जा प्रांजल, तू पण जा.
फोटो काढा. चला, अजून मूवीला टाइम आहे. आम्ही घुसलेलो आतमध्ये. 5 मिनिटच बाकी आहेत. चला, बसून घे ते थोडा वेळ.
6:30 चालू करतो.
हा.
6:30ला बोलवतो, 6:30 चालू करतो.
ते ऍड वगैरे.
कॉपीराईट नाही ना म्युझिक चालू आहे. चला, आम्ही आलोय एन्जॉय करायला मूवी. प्रज्वल देख रहे हैं कि हम किधर घूम रहे हैं. रिक्षा. चला काय, जस्ट आता इंटरव्ह्यू झालेला आहे आणि आम्ही आता गेलो पॉपकॉर्न. स्वाती आणि प्रांजल तिकडेच बसलेले आहेत आणि आम्ही जस्ट आलोय. आणि जस्ट आता प्रेशरला पण कॉल केलेला तर ती खूप रडते तिकडे. तिला आठवण येते आमची सगळ्यांची. हा, तिला व्हिडिओ कॉल करूया आता.
हा, व्हिडिओ.
आता काय, पिक्चर बघून झालेलं, आता चाललो आम्ही ते घरी. कसा वाटला पिक्चर?
मस्त होती मूवी, खूप काही शिकायला भेटलं.
हा. हा.
पॉपकॉर्न पण लय खाल्लं.
पॉपकॉर्न.
पॉपकॉर्न संपत नव्हते, लय खाल्ले आम्ही.
100 काय 1
ला, भाऊ पण आले 1Kच्या खुशीमध्ये.
1K. चला, आलो लगेच.
स्क्रीन चालू ठेवलेली पण बंद झाले ते आता. आम्ही गेलो पिक्चर बघायला.
माझी 13 झाले.
1013 झाले.
मग आता वाढत जात, थांबणार नाही हा.
चला आलो मी.
हा.
हे काय झालं? वायफायचं काय झालं?
नेट गेलंय, झालं आता. आम्ही गेलो पिक्चर बघायला, नाही तर इथं झालं असतं सेलिब्रेशन. आता स्टार्ट करेल.
माझ्या याच्यावर मस्त झालं. शिल्पाने काय झालं?
आता काय जस्ट चालू आहे आता पिक्चर वगैरे बघून आणि आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत यूट्यूबला. आणि पण आम्ही सेलिब्रेशन प्रेशा आल्यावर करणार आहोत, कारण की ती गेले मुरुडला, ती आल्यावरच करू सेलिब्रेशन आपण. आणि आजचं लाईव्ह करायचं होतं आम्हाला, 1000 होतं ना, पण काय मी अगोदरच मूवीचे तिकीट काढले होते, काय करायला भेटलंच नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.